राज्य सरकारनं आज शेतकऱ्यांसाठी मदतीचं पॅकेज जाहीर केलेलं आहे. तब्बल एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज हे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी घोषित केलेलं आहे. कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक पार पडलेली होती आणि यामध्ये या सगळ्या संदर्भात चर्चाही झाली. दरम्यान दिवाळीआधीही मदत देण्याचा प्रयत्न असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली.
दिवाळीच्या तोंडावर देशभरातल्या दहा कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून दोन हजार रुपये जमा होणार आहेत. पंतप्रधान किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण सोळा हजार कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात येणार आहे. खात्यात निधी जमा झाल्याचा मेसेज न आल्यास पीएम किसानच्या वेबसाईटवर जाऊन पैसे जमा झाले की नाही याची माहिती मिळणार.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाचा दिवस. आज सकाळपासून पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकाच वेळी चार योजनांचे पैसे जमा. नमो शेतकरी, पीएम किसान, पीक विमा योजना आणि एक अत्यंत महत्त्वाची कृषी संबंधित योजनांचा यामध्ये समावेश. सर्व योजनांचे लाभार्थी असलेल्या शेतकऱ्यांना थेट त्यांच्या खात्यात आर्थिक मदत. नमस्कार मित्रांनो, थोड्याच वेळापूर्वी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली एक अतिशय महत्त्वाची मंत्रिमंडळ बैठक झाली. या बैठकीमध्ये अतिशय इम्पॉर्टंट निर्णय घेण्यात आला. देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत उपस्थित असलेल्या सगळ्यांना कडक आदेश दिले की दिवाळीच्या पार्श्वभूमीवर Shetkaryanchi Diwali गोड झालीच पाहिजे, त्यामुळे या चारही योजनांचे पैसे एकत्रितपणे सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करा. आता या आदेशामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर तुम्हाला आनंद दिसणार आहे. जे शेतकरी नमो शेतकरी योजना, पीएम किसान, पीक विमा योजना आणि Karjamafi Yojana यांचे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी आजचा दिवस अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय आनंदाचा ठरला. गेल्या अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांना या योजनेच्या पैशांची प्रतीक्षा होती. कर्जमाफीचा मुद्दा सुद्धा बऱ्याच काळपासून त्यांनी लावून धरलेला होता. ठिकठिकाणी आंदोलने झाली होती. शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की आम्हाला कर्जमाफी पाहिजे म्हणजे पाहिजे, कर्जमाफीशिवाय दुसरं आम्हाला काही नको. पण यावेळेस आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी अतिशय इम्पॉर्टंट निर्णय घेतला. शेतकऱ्यांनी कर्जमाफीची मागणी केली होती तर त्यांनी अक्षरशः नमो शेतकरी, पीएम किसान, पीक विमा आणि त्यासोबत कर्जमाफी सुद्धा देऊन टाकली. मागच्या तीन वर्षापासून पीक विम्याचे पैसे बहुतेक शेतकऱ्यांचे रखडलेले होते. पुन्हा पुन्हा सरकारला आठवण करून देत होते की तुम्ही निवडणुकीच्या आधी पीक विम्यासंबंधी अतिशय महत्त्वाची घोषणा केली होती की सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर करण्यात येईल, पण सत्तेत आल्यानंतर तुम्ही पूर्णपणे बदलला. पण आता असं होणार नाही शेतकरी बांधवांनो. सगळ्या प्रतीक्षेला आता पूर्णविराम मिळाला आहे, फुल स्टॉप लागला आहे. राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या चारही योजनांचे पैसे जमा होऊ लागले. पंचेचाळीस लाख Shetkaryanchi Diwali खऱ्या अर्थाने आता गोड झाली आहे. आता सगळ्यांना प्रश्न पडला आहे की कोणाच्या खात्यात पैसे आले आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना अजून थांबावं लागणार आहेत, कर्जमाफीच्या संदर्भात नेमका कोणता निर्णय घेण्यात आला, याचं स्पष्टीकरण बहुतेक शेतकऱ्यांना आता पाहिजे आहे. तर लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कोणत्या जिल्ह्यामध्ये वितरित होणार आहे याच्या संबंधित सगळी डिटेल माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे समजणारच आहे, तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि पीक विम्यासंबंधी अतिशय इम्पॉर्टंट माहिती सरकारने दिली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय कडक आदेश दिले. त्यांनी उपस्थित असलेल्या सगळ्या मंत्र्यांना आणि सगळ्या अधिकाऱ्यांना चांगलं सुनावलं आणि प्रति हेक्टरी बावन्न हजारचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यासंबंधी अतिशय महत्त्वाची सूचना दिली. आता याची सुद्धा सविस्तर माहिती आपण पुढे पाहणार आहोत, तरी तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आणि सगळ्यात आधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर शेतकरी बांधवांनो, आजपासून फक्त पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा आठवा, पीएम किसानचा एकवीसवा आणि पीक विम्याचे पैसे त्यासोबतच कर्जमाफीचा लाभ जमा होऊ लागला आहे. याचा अर्थ असा की जे शेतकरी या सर्व योजनांसाठी पात्र लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी आजचा दिवस खऱ्या अर्थाने दिलासा देणारा ठरला आहे. सध्याची परिस्थिती पाहिली तर यावर्षी पावसामुळे, अतिवृष्टीमुळे संपूर्ण राज्यात हाहाकार माजला. अतिवृष्टी, परतीचा पाऊस आणि पूर यामुळे हजारो शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान झालं. नदी नाले तुडुंब भरून गेले, गावागावात पाणी शिरलं, काहींची शेती वाहून गेली, काहींच्या पिकांना रोगराई आणि पिवळेपणा आला. त्यामुळे शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय कठीण बनली, त्यांचं जगणं सुद्धा कठीण होऊन गेलं. त्यांच्यासमोर त्यांच्या भविष्याचा प्रश्न उभा राहिला. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने तातडीची बैठक घेतली आणि अतिशय मोठा निर्णय घेतला की शेतकऱ्यांना आता आर्थिक मदत दिलीच पाहिजे. त्यामुळे सगळ्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात सर्व योजनांचे पैसे जमा व्हायला आता सुरुवात झालेली आहे. म्हणून शेतकरी बांधवांनो, पुढील काही तासात तुमच्या खात्यामध्ये नमोचा, पीएम किसानचा, पीक विम्याचं अनुदान आणि कर्जमाफीचा लाभ जमा होईल. त्यामुळे आता तुम्ही निश्चिंत व्हा. यंदाची दिवाळी तुमच्यासाठी आता खऱ्या अर्थाने गोड होणार आहे, कारण सकाळपासूनच एक आनंदाची बातमी पुढे आली आहे. राज्यातील सगळ्याच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकत्रितपणे सगळ्याच योजनांचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्य आणि केंद्र सरकारच्या दरम्यान मंत्रिमंडळाच्या अनेक बैठकी झाल्या. या बैठकांमध्ये शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थितीविषयी अतिशय गंभीरपणे चर्चा झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये तासनतास बैठकी झाल्या, अनेक बैठकी झाल्या आणि त्यातून अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. नरेंद्र मोदींनी तात्काळ देवेंद्र फडणवीस यांना आदेश दिला की शेतकऱ्यांचं भलं झालंच पाहिजे, त्यासाठी जितक्याही योजना असतील, अतिशय इम्पॉर्टंट योजना, त्यांचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली पाहिजे. त्यानंतर सरकारने लगेच ठरवलं, या दिवाळीत Shetkaryanchi Diwali चार मार्गांनी आपण गोड करायची. आता पहिला मार्ग तुम्ही लक्षात घ्या. पहिला मार्ग आहे नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता, दुसरा आहे पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आणि तिसरा आहे पीक विम्याच्या योजनेअंतर्गत भेटणारी नुकसान भरपाई. अशा पद्धतीने या तीन योजनांचे लाभ तर भेटणारच आहे आणि त्यासोबतच अतिशय इम्पॉर्टंट अशी चौथी योजना, चौथा लाभ म्हणजे कर्जमाफी योजना.
त्यासोबतच ज्यांच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्यांना आनंदाचा शिधा म्हणून अतिरिक्त धान्य, जास्तीचं धान्य आणि इतर सवलती देण्याचा सुद्धा सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला. आता आपण पुढे पाहणार आहोत की या चारही योजनांमधून किती निधी वितरित केला जाईल, कोणत्या जिल्ह्याला किती निधी मिळेल, कोणत्या जिल्ह्यांना सुरुवातीला पैसे भेटतील आणि उद्यापासून कोणत्या ठिकाणी पैशांचं वितरण होईल याची डिटेल माहिती तुम्हाला पुढे भेटणार आहे. तरी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही नमो शेतकरी, पीएम किसान, पीक विमा आणि कर्जमाफी योजनांचे खरे लाभार्थी असाल तर लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण शेती संबंधित अतिशय विश्वसनीय आणि खरी माहिती तुम्हाला सगळ्यात आधी इथेच भेटते. काही मिनिटांपूर्वीच राज्य सरकारकडून एक नवीन परिपत्रक म्हणजे जी आर काढण्यात आलं आहे की या जी आरमध्ये त्यांनी सांगितलंय की सरसकट सर्व शेतकऱ्यांना योजनांचा लाभ भेटणार नाही. लक्षात घ्या, जर तुम्हाला वाटत असेल की सगळ्या योजनांचा लाभ सगळ्या शेतकऱ्यांना भेटणार आहे, सरसकट भेटणार आहे, तर तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की योजनांचा लाभ प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या पात्रतेनुसारच भेटेल. जर जास्त नुकसान झालं असेल तर जास्त लाभ. त्यामुळे सरसकट हा शब्द काढून टाका आणि आणि त्या ठिकाणी सरकारने पात्र शेतकरी हा शब्द वापरला आहे. आता याचा अर्थ असा की फक्त पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी पीएम किसानचा हप्ता जमा होईल आणि त्यासोबतच पीक विम्याचे आणि कर्जमाफीचे पैसे सुद्धा पात्र शेतकऱ्यांनाच भेटणार आहे. आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की सरकारने हा इतका मोठा बदल का केला? सरसकट हा शब्द ठेवला असता तर सगळ्या शेतकऱ्यांना सारखाच लाभ द्यावा लागला असता. आणि सध्याची जर आपण आपल्या महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती पाहिली तर ती अतिशय खालावलेली आहे. अशा परिस्थितीत सगळ्या शेतकऱ्यांना, जे शेतकरी अपात्र आहेत त्यांना सुद्धा सरसकटपणे निधी देणं सरकारला शक्य नव्हतं. त्यामुळे आपल्या अर्थव्यवस्थेवर अतिशय प्रचंड ताण येत होता. म्हणून सरकारने सरसकट हा शब्द काढून त्या ठिकाणी फक्त पात्र शेतकरी हा शब्द टाकला आणि एक नवीन नियम बनवला. अतिशय स्पष्टपणे जाहीर केलं की फक्त पात्रतेनुसारच लाभ देण्याचं ठरवण्यात आलंय. म्हणून शेतकरी बांधवांनो, हा बदल समजून घेणं अतिशय इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही या योजनांच्या पात्रतेच्या अटींमध्ये बसत असाल तरच तुम्हाला चारही योजनांचा फायदा मिळेल. जर तुम्ही फक्त नमो किंवा पी एमचे लाभार्थी असाल तर तुम्हाला दोन हप्त्याचे पैसे भेटतील, शंभर टक्के तुमच्या खात्यात पैसे येतील. जर तुम्ही Namo PM Kisan आणि पीक विम्याचे लाभार्थी असाल तर तिन्ही योजनांचा लाभ तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के सरकेल. आणि जर तुम्ही चारही योजनांचे लाभार्थी असाल तर तुम्ही गॅरंटी ठेवा की चारही योजनांचं अनुदान तुमच्या खात्यापर्यंत नक्कीच येईल, याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा. आता जर आपण पीक विमा योजनेचा विचार केला तर मागील काही वर्षांपासून अनेक शेतकरी बांधवांनी पंचनामे करून सुद्धा त्यांच्या खात्यात पैसा काही सरकला नव्हता. दोन हजार बावीस, तेवीस आणि चोवीस या तीन वर्षांच्या कालावधीत काही ठिकाणी दुष्काळ पडला तर काही ठिकाणी अक्षरशः पूर आले.
अशा विचित्र परिस्थितीत शेतकऱ्यांची अपेक्षा होती की सरकार त्यांना आता पीक विम्याची रक्कम देईल. त्यामुळे बहुतेक शेतकऱ्यांनी पीक विमा काढला, पंचनामे झाले, पीक पाणी पोर्टलवर नोंदी झाल्या, पण तरी सुद्धा खात्यात पैसे काही आले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी वाढली, राग वाढला आणि त्यांनी शंका व्यक्त करायला सुरुवात केली की सरकार पैसे देणार आहे की नाही, सरकार पैसे लाटत आहे आणि पीक विमा कंपनी काही पैसे देत नाहीत. आता या सगळ्या परिस्थितीचा, नुकताच झालेल्या अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा विचार करून राज्य सरकारने इम्पॉर्टंट निर्णय घेऊन टाकला, शेतकऱ्यांना दिलासा दिला. दोन हजार बावीस, तेवीस आणि चोवीस या तीन वर्षांच्या पीक विम्याचा ज्यांनी दावा केलेला होता, ज्यांचे दावे सरकारने स्वीकारले होते, सरकारने सांगितलं होतं की तुम्हाला पीक विमा भेटणार आहे, तो क्षण आता जवळ आला आहे. सरकारने दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस या तीन वर्षांच्या पीक विमा दाव्यांचा पहिला टप्पा वितरित करण्यास सुरुवात केली आहे. लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, ज्यांनी त्या काळात नुकसानीची नोंद केली आणि पात्र ठरले, पहा नुकसानीची नोंद करणं सुद्धा किती इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही नुकसानाची नोंद केली असेल तरच तुम्ही पात्र ठरता. त्यांच्या खात्यामध्ये आता हळूहळू पैसे जमा होऊ लागले आहेत आणि लाखो शेतकऱ्यांसाठी एक मोठा दिलासा सरकारने दिला आहे. आता काही दिवसांपूर्वी तुम्ही सुद्धा बातम्यांमध्ये ऐकलं असेल की आपल्या देशाचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान साहेबांच्या हस्ते तीन वर्षांच्या पीक विम्याचा पहिला हप्ता वितरित करण्यात आला. आता दिवाळी जवळ आली असल्याने दुसरा टप्पा वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आता दिवाळी संपल्यानंतर डिसेंबरपूर्वी तिसरा टप्पा सरकारकडून सुरू करण्यात येईल. या पीक विमा योजनेमध्ये साठ वेगवेगळ्या पिकांचा समावेश करण्यात आलेला आहे. आता ज्या शेतकऱ्यांचं कोणत्याही प्रकारच्या पिकांचं नुकसान झालेलं असेल त्यांना आता या दुसऱ्या टप्प्यात नुकसान भरपाई शंभर टक्के भेटणार आहे. आता ही झाली आपली पहिली योजना. पहिल्या योजनेविषयीची डिटेल माहिती तुम्हाला समजली असेल. आता आपण पाहू नमो शेतकरीचे अपडेट्स. आतापर्यंत बहुतेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये योजनेचे सहा ते सात हप्ते जमा झाले. आता सगळ्यांना प्रतीक्षा होती आठवा हप्ता कधी सरकेल, तर सरकारने ठरवलं की नमो शेतकरीचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात ट्रान्सफर करायचा. त्यामुळे बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये अक्षरशः चौदा हजार पर्यंतची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आलेली आहे. तुम्ही बातम्यांमध्ये ऐकलं असेल की नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता फक्त एक हजार रुपयांचा असेल, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी अतिशय स्पष्ट केलं की नमोचा आठवा हप्ता नेहमीप्रमाणे दोन हजार रुपयांचाच वितरित होणार आहे. आता ही झाली आपली दुसरी योजना. याच्याबद्दलची माहिती सुद्धा तुम्हाला शंभर टक्के समजली असेल. तुमच्या मनात काही गोंधळ असेल तर तो सुद्धा नक्कीच दूर झाला असेल. आता ही आपली तिसरी योजना पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता दोन हजार रुपयांचा सुद्धा पात्र शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये लवकरच सरकणार आहे. आता अशा पद्धतीने नमो शेतकरी आणि पीएम किसान या दोन्ही योजनांचा मिळून चार हजार रुपयांचा लाभ शेतकऱ्यांना होणार आहे. आता अतिशय महत्त्वाचा प्रश्न की हे पैसे कोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणत्या बँकांमार्फत आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील. आता ही सर्व सविस्तर माहिती तुम्हाला थोड्याच वेळात सांगणार आहे, पण त्यापूर्वी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, तो आहे कर्जमाफीचा.
सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार दोन हजार सोळा ते चोवीस या कालावधीत ज्या शेतकऱ्यांनी एक लाख रुपयांपर्यंतचं कर्ज घेतलेलं होतं त्यांच्या कर्जमाफीची प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले. फडणवीस साहेबांनी निवडणुकीपूर्वी वचन दिलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. वर्ष उलटून गेलं तरी त्यांनी वचनपूर्ती केली नव्हती, कर्जमाफी झालीच नव्हती. त्यामुळे शेतकरी बांधवांमध्ये नाराजी होती. पण आता दिवाळीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी अतिशय कडक आदेश संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिले आणि त्यांना सांगितलं की Shetkaryanchi Diwali गोड झालीच पाहिजे. त्यामुळे अतिशय इम्पॉर्टंट निर्णय घेण्यात आला. ज्या शेतकऱ्यांचे कर्ज दीड लाखाच्या आत आहे त्यांचा सातबारा आता सरकार कोरा करणार आहे, सरकारकडून अतिशय स्पष्टपणे सांगण्यात आलं. तर अशा पद्धतीने कर्जमाफी योजनेसंबंधी सुद्धा आपण अतिशय इम्पॉर्टंट माहिती घेतली. आता आपल्यासमोर अतिशय महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे कोणत्या जिल्ह्यांमध्ये या चारही योजनांचे हप्ते जमा होतील? तर लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, पहिला जिल्हा आहे नागपूर जिल्हा. या नागपूर जिल्ह्यामध्ये नमोचा आठवा, पीएमचा एकवीस आणि पीक विम्याचे पैसे वितरित करण्याचं काम जोरदारपणे सुरू आहे. जळगावमध्ये शेतकऱ्यांसाठी पैसे सुरू झाले आहेत, हालचाली वेगाने होत आहेत. त्यानंतरचा जिल्हा आहे सोलापूर, पुणे, सांगली, सातारा, अहमदनगर, लातूर आणि कोल्हापूर. या जिल्ह्यांमध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये योजनांचे पैसे सरकायला लागले आहेत. त्यानंतर आहे गडचिरोली, उस्मानाबाद, भंडारा, अकोला, बुलढाणा, जालना, नंदुरबार आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पीक विमा नमो पीएमचा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये सगळ्यात आधी नमोचा सातवा, पीएमचा एकवीसवा आणि पीक विम्याचे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आता आपल्यासमोर अतिशय इम्पॉर्टंट प्रश्न उपस्थित राहतो की हे झालं या योजनांसंबंधी, परंतु कर्जमाफीचं काय? कर्जमाफीविषयी सरकारने कोणते आश्वासन दिले, कोणत्या जिल्ह्यांमध्ये कर्जमाफी होणार आहे, सरकार याविषयी काय बोलले आहे? तर शेतकरी बांधवांनो लक्षात घ्या, सरकारने दिलेली अतिशय इम्पॉर्टंट माहिती की दिवाळीपर्यंत गरीब शेतकरी बांधवांची कर्जमाफी शंभर टक्के होणार आहे. यामध्ये फक्त त्या शेतकऱ्यांना सामावून घेतले जाईल ज्यांच्या घरात सरकारी नोकरी नाही, उत्पन्न कमी आहे, आर्थिकदृष्ट्या अतिशय हालाकीची परिस्थिती आहे आणि ज्यांच्याकडे अतिशय कमी शेतजमीन आहे. सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की सर्व हप्त्यांचे पैसे दिवाळीच्या अगोदरच पात्र शेतकऱ्यांच्या बँकांमध्ये जमा करण्यात येतील. त्यामुळे शेतकरी बांधवांनो तुम्ही निश्चिंत व्हा, तुमची दिवाळी खऱ्या अर्थाने गोड होणार आहे. आता आपल्याला पाहायचं आहे की तुमच्या खात्यात पैसे प्रत्यक्षात आले आहेत का नाही. पाच, जर तुमच्या खात्यात पैसे आले असतील तर तुम्हाला बँकेकडून तातडीने एस एम एस पाठवण्यात येईल की तुमच्या खात्यात संबंधित योजनेचा निधी जमा झाला आहे. त्यामुळे तुम्ही तुमचे मोबाईलचे मेसेज चेक करत राहा. हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण फक्त माहिती ऐकण्यावर विश्वास ठेवणं हे आपल्यासाठी पुरेसं नाही आहे. तर शेतकरी बांधवांनो, मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला अतिशय महत्त्वाचा वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या, इतर बांधवांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय तर तुम्ही जाऊच नका आणि जवळच असलेल्या बेल नोटिफिकेशनला ऑलवर सेट करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.